रेडी? ओके. आज आपल्याला मी तुम्हाला काय सांगणार आहे, खालील अक्षराला गोल करा. आपल्याला हा जो अक्षर दिलेला आहे या अक्षराला शोधायचं आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला गोल करायचं आहे. आता या ठिकाणी आपल्याला दिलेले जेवढे शब्द आहेत त्याच्यामध्ये ते अक्षर शोधायचं आणि त्याला गोल करायचंय. काय करायचंय? चला मग आता मी एक एक विद्यार्थ्याला उठवतोय आणि त्याने या ठिकाणी गोल करायचं आहे. हा चल वैष्णवी दीदी, तुला या ठिकाणी या अक्षराला गोल करायचंय. माझ्याकडे पहा, कोणता अक्षर आहे बेटा ते? क. कोणता अक्षर आहे? क. आता तुला पहिल्या याच्यामध्ये ते जे शब्द दिलेला आहे त्या शब्दामध्ये क ला गोल करायचं आहे, म्हणजे त्या अक्षराला गोल करायचं आहे. हा वैष्णवी दीदी, या ठिकाणी पहिलं अक्षर आहे का? हा पहिलं अक्षर आहे का? हा दुसरं आहे का? मग त्याला काय करायला लावलंय मी? करा मग गोल. बरोबर आहे का रे? हा, आणि त्याच्या शेजारचं अक्षर आहे का? ते आहे का? नो. शाबास. बरं रुद्रदादा, या ठिकाणी 2 नंबरचे जे शब्द आहेत त्याच्यामध्ये पहिलं अक्षर आहे का? हा पहिलं अक्षर आहे. मग त्याला काय करायचं आहे आपल्याला? व्हेरी गुड. टाळ्या होता त्याच्यासाठी. ओके. गायत्री दीदी, तू सांग आता, आता आपल्याला कोणत्या अक्षराला गोल करायचं आहे? क. मग आता पहिलं अक्षर आहे का? आहे का रे? नो. दुसरं आहे का? यस, म्हणजे दुसरं आहे, त्याला आपल्याला काय करायचं आहे आता? कर गोल कर.
शाबाश, व्हेरी गुड गायत्री दीदी. वंश दादा, इकडे ये बरं. आता अक्षराला गोल करायचं आपल्याला सांगा. हा, क. कोणत्या अक्षराला गोल करायचंय? क. मग आता हे पहिलं अक्षर आहे का रे? आहे का पहिलं अक्षर? हा, मग त्याला काय करायचंय आपल्याला? Very good. दुसरा आहे का? नो. तिसरा आहे का? नो. या ठिकाणी बरोबर क या अक्षराला गोल केलेला. हा, व्हेरी गुड वंश दादा, टाळ्या वाजवा त्याच्यासाठी. हा, कोणत्या अक्षराला गोल करायचंय सांग गीता दीदी?
क.
क अक्षराला गोल करायचा आहे. चला आता पहिलं अक्षर कोणतं आहे रे? हे पहिलं बोट ठेव तिथं, पहिलं अक्षर. हा, ते आहे का रे? आहे का? हा, चला आता दुसरं अक्षर, दुसरं आहे का रे ते? चला त्याला गोल करायचं. व्हेरी गुड. बरोबर. त्याच्या पुढचं आहे का रे अक्षर? नो. आहे का त्याच्या पुढचं अक्षर? हा, त्याच्या पुढचं आहे का? आहे का? येस, कर मग त्याला गोल कर. मग तू कोणत्या अक्षराला गोल केलं?
क.
क. कोणत्या अक्षराला केलं? क. Very good, sit down. हा, बोल कृष्णा दादा, आपल्याला कोणत्या अक्षराला गोल करायचंय?
क.
क. शाबाश, व्हेरी गुड. आता पहिलं अक्षर, पहिलं अक्षर बघ बरं, जा बरं तिथं. हा, तिथं बोट ठेव. हा, ते आहे का रे पहिलं अक्षर? नो. दुसरा आहे का? तिसरा आहे का रे? व्हेरी गुड, गोल करा बरं त्याला. व्हेरी गुड, टाळ्या वाजवा मोठ्याने. भैरवी दीदी, आपल्याला कोणत्या अक्षराला गोल करायचं आहे?
क.
क या अक्षराला गोल करायचं आहे. चला आता पहिल्या अक्षरावर बोट ठेव. पहिलं अक्षर आहे का? नो. दुसरं आहे का? नो. तिसरं आहे का रे? मग त्याला काय करायला सांगितलंय आपल्याला? चला गोल कर, गोल कर त्याला. व्हेरी गुड. हो हो, व्हेरी गुड भैरवी दीदी. टाळ्या वाजवा भैरवी दीदीसाठी. ऋषी दादा, आपल्याला कोणत्या अक्षराला गोल करायचं आहे?
क.
क अक्षराला गोल करायचं आहे. चल मग आता आपण या ठिकाणी बघूया. अक्षरावर बोट ठेव. हे आहे का रे? नो. आहे का ते?
दुसरा आहे का रे? Very good. त्याला काय करायचं आपल्याला? कर, गोल कर. शाबास, टाळ्या वाजवा त्याच्यासाठी. हा, मग तिसरा अक्षर आहे का रे? नो. आहे का तिसरा अक्षर? मग आपण कोणता अक्षर शिकलो ऋषी? क. कोणता अक्षर शिकलो? Very good. Kartik दादा, आपल्याला कोणत्या अक्षराला गोल करायचंय सांग?
क.
क अक्षराला गोल करायचं आहे. चला मग आता हे पहिला आहे का? मग त्याला गोल करायचंय. Very good. दुसरा आहे का? नो. तिसरा आहे का? नो. ओके, मग तू कोणत्या अक्षराला गोल केलं कार्तिक दादा?
क.
क. क या अक्षराला आपण गोल केलेला आहे. Very good. टाळ्या वाजवा. अक्षर आहे का? आहे का? हा, आणि दुसरा आहे का? चला गोल करा त्याला. काय करायचं आहे आपल्याला? गोल. मग कोण अक्षर शिकलो आपण? कोणता अक्षर शिकलो? Very good.
ध्यास आमचा गुणवत्ता.